सकाळी उठल्यावर चुकूनही पाहू नका या गोष्टी, प्रत्येक कामात अपयश येते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सकाळी उठल्यावर आरशात चेहरा पाहू नका. काही लोक सकाळी उठल्याबरोबर आरशात आपला चेहरा पाहतात. वास्तुशास्त्रानुसार असे करणे अशुभ मानले जाते. सकाळी लवकर उठून शुभ गोष्टी पाहिल्यास संपूर्ण दिवस शुभ जातो असे मानले जाते. त्यामुळे सकाळच्या वेळी धर्म आणि वास्तुशास्त्रात अशुभ मानल्या गेलेल्या गोष्टींचा कधीही विसर पडू देऊ नये. अशुभ गोष्टी पाहिल्याने दिवस तर खराब होतोच, शिवाय अनेक अडचणीही निर्माण होतात. अशा वेळी सकाळी डोळे उघडताच या गोष्टी चुकूनही पाहू नयेत. सकाळी सकाळी बंद पडलेली घड्याळ पाहू नका. घरातील घड्याळासोबत माणसाचे भविष्य जोडलेले असते. घरातील चालू घड्याळ अचानक बंद पडली तर ते वाईट प्रसंग तुमच्या आयुष्यात येणार आहे याचा संकेत असू शकते. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या बंद पडलेली घड्याळ पाहू नका. सकाळी सकाळी खरकटी भांडे पाहू नका. सकाळी उठल्याबरोबर तेल लावलेली किंवा घाणेरडी भांडी बघू नयेत. असे म्हणतात की सकाळी तेल असलेले भांडे पाहिल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे उरलेली भांडी रात्रीच स्वच्छ करावीत. ते सकाळसाठी तशीच सोडली जाऊ नये. आपली सावली उठल्या उठल्या कधीच पाहू नका. झोपेतून उठल्यावर लगेच आपण आपली सावली पाहू नये. सावली पाहणे हे राहूचा आपल्या आयुष्यात येण्याची शक्यता असते आणि तुमचा दिवस अशुभ जाऊ शकतो. हिंसक पक्ष्यांचे चित्र पाहू नका. वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्याबरोबर देवी देवतांची पूजा करण्यासोबतच असे काही उपक्रम करावेत ज्यामुळे संपूर्ण दिवस आनंदी जाईल. सकाळी उठल्याबरोबर असे चित्र पाहू नये ज्यामध्ये प्राण्यांची आकृती आक्रमक आहे. अशी चित्रे पाहिल्यास अनेक अडचणी येऊ शकतात. कोणाशीही वाद होऊ शकतो. आरशात चेहरा पाहू नका. सकाळी उठल्यावर आरशात चेहरा पाहू नका. काही लोक सकाळी उठल्याबरोबर आरशात आपला चेहरा पाहतात. वास्तुशास्त्रानुसार असे करणे अशुभ मानले जाते. आपली सावली पाहू नका. असे मानले जाते की सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला स्वतःची किंवा इतर कोणाचीही सावली दिसू नये. सकाळी सावली पाहणे अशुभ मानले जाते. सावली पाहिल्याने माणसामध्ये भीती, तणाव आणि गोंधळ वाढतो. सकाळी उठल्यावर कुत्रे बाहेर भांडत असतील तर ते पाहू नका. सकाळी उठल्यावर लगेच टॉयलेट, कमोड पाहू नये.
आणि सकाळी उठल्यावर काय करायचं? तुम्ही सकाळी तुमच्या तळहाताकडे पाहावे, कारण त्यात तुमचे नशीब दडलेले असते. आपल्या तळहातावर नजर टाकून कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदा, प्रभाते करदर्शनम आणि मनातल्या मनात परमेश्वराचे स्मरण करावे. सकाळी उठल्यावर मेडिटेशन करा. तुमच्या व्यस्त जीवनात शांतता मिळवण्यासाठी दिवसाची सुरुवात मेडिटेशनने करा. यामुळे तणाव, चिंता दूर होईल आणि मन हलके होईल. सकाळी वीस मिनिटे मेडिटेशन केल्याने तुम्ही दिवसभरातील तणाव दूर ठेवू शकता. मेडिटेशन केल्याने मन शांत होते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.